स्टार इंडिया न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे कवटेमाकाळ भाजपाकडून बिहारच्या विजयाचा जल्लोष बिहारच्या जनतेने लोकशाहीची ताकद पुन्हा एकदा सिद्ध करून सशक्त भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री श्री नितीश कुमार यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर पुन्हा एकदा भक्कम विश्वास व्यक्त करत राष्ट्रीय लोकशाही आघाडी एनडीएला अभूतपूर्व विजय मिळवून दिला या ऐतिहासिक यशानंतर आज शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी भारतीय जनता पार्टी कवटे महाकाळ तालुक्याच्या वतीने शहरातील जनसंपर्क कार्यालयासमोर आतिषबाजी करून जल्लोष सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला याप्रसंगी पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला विकासावर विश्वास ठेवून जनतेने दिलेला हा विजय केवळ एका पक्षाचा नसून भविष्याला दिशा देणारा विकसित भारत आहे हा विजय म्हणजे बिहारच्या जनतेने दिलेला विकास सुशासन आणि स्थिरतेवरील ठाम विश्वासाचा प्रत्यय आहे असे मत भाजपा तालुका अध्यक्ष उदयराजे भोसले यांनी यावेळी व्यक्त केले जिल्हा सरचिटणीस अनिल लोंढे म्हणाले समाजात बुद्धिभेद आणि भेदाभेद निर्माण करणारे राजकारण मतदारांनी ठामपणे नाकारले बिहारने पुन्हा एकदा विकासाचा संकल्प प्रगतीची वाटचाल आणि उज्ज्वल भविष्याचा मार्ग निवडला आहे या प्रसंगी भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष उदयराजे भोसले सांगली जिल्हा सरचिटणीस अनिल लोंढे जिल्हा कार्यकारिणी सदस्य धनंजय शिंदे तालुका उपाध्यक्ष दिलीप झुरे सुरेश घागरे राहुल गावडे अशोक पाटील विक्रम कोळेकर ज्ञानेश्वर सुतार सुनील पवार ग्रामपंचायत सदस्य नारायण बंडगर सोशल मीडिया संयोजक सचिन भोसले सिद्धेश्वर भोसले प्रशांत भोसले राजेंद्र भोसले युवा मोर्चा उपाध्यक्ष अमोल गोरड कोषाध्यक्ष विशाल पाटील उपस्थित होते उपस्थितांनी याप्रसंगी बिहारच्या जनतेप्रती कृतज्ञता व्यक्त करत देशाच्या विकासासाठी अथक परिश्रम करणाऱ्या एन डी ए नेतृत्वाचे कार्यकर्त्यांचे समर्थकांचे आणि विजयी उमेदवारांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या स्टार इंडिया न्यूजला स्टार इंडिया न्यूज, ला, न्यूज मराठीला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा कमेंट करा मुख्य संपादक प्रकाश लोंडे स्टार इंडिया न्यूज मराठी जनतेनं त्या ठिकाणी आणि महायुती या सरकारला प्रचंड असे आघाडी दिलेले आहे आताच्या वाढतीप्रमाणे दोनशे सहा त्या ठिकाणी जागा आघाडीवर असून एक हाती या ठिकाणी सत्ता या देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या हातात दिलेल्या आहे की भारतीय जनता पार्टी आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि अमित शहा साहेब यांच्या नेतृत्वात देशानं जे धोरण स्वीकारलेलं आहे दोन हजार सत्तेचाळीसला भारतीय जनता पार्टी येणाऱ्या काळामध्ये एक महासत्ता म्हणून या जगामध्ये समोर जाणार आहे याचं हे प्रतीक या ठिकाणी आज या बिहारच्या निकालामध्ये सिद्ध झालेलं आहे भारतीय जनता पार्टी आणि जे गठबंधन आहे या गठबंधनाचा हा विजय उत्सव भारतीय जनता पार्टी कौटेमका तालुक्यामध्ये या ठिकाणी सर्व पक्षातील पदाधिकारी सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी साजरा होत आहे अशाच पद्धतीचा निकाल तिथून पुढच्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये लागणार आहे त्याचं कारण भारतीय जनता पार्टी तळागाळातील महिला विद्यार्थी गोरगरीब कामगार सर्व घटकांचा विचार करून आज देशा या देशामध्ये काम करत आहे आणि या यशाबद्दल संपूर्ण पक्षातील देशातील नेतृत्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो भारतीय जनता पार्टी कवठंबका तालुक्याच्या वतीनं हा विजय उत्सव आनंदाने या ठिकाणी साजरा होत आहे येणाऱ्या काळात असेच निकाल या देशामध्ये जसे निकाल लागले राज्यामध्ये सुद्धा आणि आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा वार या ठिकाणी फिरणार आहे यात तीळ मात्र शंका नाही भारतीय जनता पार्टी या ठिकाणी तात्तीनं या देशासमोर त्या जगासमोर प्रकर्षण समोर येत आहे हे याचं प्रतीक आहे या, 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 या विजयाबद्दल सर्व या देशवासियांचं सर्व मतदारांचं सर्व कार्यकर्त्यांचं ज्यांनी ज्यांनी या निवडणुकीसाठी अहोरात्र कष्ट घेतले त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो